शिंदखेडा येथील उज्ज्वल शैक्षणिक संकुलातील श्री स्वामी समर्थ माध्यमिक व विज्ञान कनिष्ठ महाविद्यालय आणि उज्ज्वल प्राथमिक व उच्च प्राथमिक विद्या मंदिर यांच्या संयुक्त विद्यमाने शाळेला 25 वर्ष पूर्ती निमित्ताने रौप्य महोत्सवी वर्ष 2025 हे साजरा करण्यात आले. या कार्यक्रमाचे महाराष्ट्र राज्याचे पणन व राजशिष्टाचार मंत्री तथा धुळे जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार रावल यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. दीप प्रज्वलन भाजपा प्रदेश प्रवक्ते संजय शर्मा, संस्थेचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर RR. Patil, सचिव इंजिनियर उज्ज्वल पाटील यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. प्रतिमा पूजनाच्या वेळी भाजपा नेते अरविंद जाधव, पोलीस निरीक्षक बाळासाहेब थोरात, शिंदखेड्याचे गटनेते अनिल वानखेडे, धनंजय मंगळे, वीरेंद्र सिंग गिरासे, संग्राम पाटील, उल्हास देशमुख, भिला पाटील, युवराज माळी, विनोद पाटील, जयसिंग गिरासे, सर्जेराव पाटील यांच्यासह सर्व पत्रकार बंधू, पंचक्रोशीतील सर्व सरपंच व पालक मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. मंत्री जयकुमार रावल यांना रामलल्लाची मूर्ती व सन्मानपत्र देण्यात आले. प्रास्ताविक प्राचार्य MD. Patil यांनी केले. या कला महोत्सवात महाराष्ट्राची लोककला सादर करणारे व महाराष्ट्राची सांस्कृतिक परंपरेचे दर्शन घडवणारे कलेंचे सादर करण्यात आले. रौप्य महोत्सवाला सचिव उज्ज्वल पाटील, संचालक अनिल पाटील, मुख्याध्यापक सुरेश पाटील यांनी उत्कृष्ट मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचं नियोजन प्रभारी मुख्याध्यापक दीपक पाटील, मुख्याध्यापक कृष्णाकांत पाटील आणि सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी पाहिले. सूत्रसंचालन शीतल पवार, योगिता साळुंके, विजय जाधव यांनी केले.
कार्यक्रम काय आहे आम्ही सकाळीच पाहिला, परंतु 7-8 दिवसापूर्वी डॉक्टर RR. पाटीलांनी सांगितलं, मग माझ्याकडे कार्यक्रम आपल्याला यायचा आहे. मग कार्यक्रम कुठला आहे तो मला माहित नाही, पण डॉक्टरांनी बोलवलेलं आहे आणि म्हणून आपल्याला जायचं, अशा प्रकारचा संकल्प आम्ही केलेला होता आणि आजच्या कार्यक्रमासाठी आम्ही आलो. आज खरं तर काम करत असताना शिक्षण, सिंचन आणि उद्योग हा त्रिसूत्री नारा मी माझ्या आयुष्यामध्ये दिलेला आहे आणि त्याच्यामधला शिक्षणाचा स्तंभ मजबूत करण्याचं काम माझ्या मतदारसंघामध्ये अनेक संस्था करतात. त्यामधली ही आपली तापी सातपुडा तापी परिसर ही संस्था आहे. खरं तर एक प्रेरणादायी जीवन गाथा ही आपल्या समोर सगळ्यांसमोर आहे. आज कार्यक्रमाला उशीर झालाय.
प्रतिनिधी यादवराव सावंत, Maza Maharashtra न्यूज, शिंदखेडा.